हे बघा माझ्या मैत्रिणींनो, वर्षभर टिकणारे असे लोणचं जर तुम्हाला बनवायचे असले तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा आपले मागच्या वर्षीचे लोणचं ते एकदम छान आहेत आणि आणखी एकदम तिची फोडसुद्धा अशी एकदम निब्बर आहे. बघा तुम्ही, खूप छान लोणचं आहेत. तर आपण आपल्या घरगुती पद्धतीने मसाला बनवून लोणचं बनवलेले ते. तर तुम्हाला जर असे लोणचं बनवायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आपण वर्षभर ह्या बरणीत लोणचं ठेवत असतो. बघा तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ आता. शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा तर आज आपण कैरीचं लोणचं करत आहोत. आपल्याला घरच्या कैऱ्या नव्हत्या यावर्षी आंबे याला लोणचं बनवण्यासाठी, पण आपल्या पाहुण्यांनी दिले आपल्याला लोणचं बनवायला. तर आज मी लोणचं बनवते. ह्या कैऱ्या मी दुपारपर्यंत पाण्यात भिजत ठेवल्या होत्या आणि आज आता कोरड्या करून अशा स्वच्छ कोरड्या करून घेतलेल्या आहेत फोडायला. तर मी आता हे कैऱ्या फोडू राहिले आणि आजचे दिवस मी हे कैऱ्या सुकून देणार आहेत अशाच फोडी आणि उद्या याचा मसाला करून टाकणार आहे. चला तर मग पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आणि केलंय का? त्याला करू. हे बघा आपण आहे ना हे कैरीचं लोणचं आपल्या घरगुती मसाला करून एकदम गावरान पद्धतीने लोणचं करणार आहेत. कारण की आपण बाकीचे मसाले काय आणणार नाही, फक्त आपण लोणचं मसाला आणणार आहे आणि बाकी सगळा घरगुती मसाला बनवणार आहे. तर बघा तुम्ही मी कोणकोणता मसाला आणि कसा कसा मसाला घालते आणि वापरते. आणि हे लोणचं आपण झटकीपट लोणचं करणार आहे, जास्त वेळ पण लागत नाही हे लोणचं बनवायला. आणि आमचा ओम मला मदत करतो. हे बघा ह्या यातल्या कोया काढून घेतोय तो, फाकातल्या कोया निघतात त्या. कशा काढतो अशा इथं टाक ना सगळ्या, फेकू नको ना, इथं टाक. आलाय जीवर त्याच्या, पण करतोय कसं तरी, है ना, आलाय जीवर, पण चाललंय मदत करायचं काम बरं का.
मला करायचं
बिघडलं, जाऊ दे मीच करीन आता. हे बघा आपण काल 50 कैरी फोडून घेतली होती. त्या फाका अशा सुकलेल्या आहेत आज, असं छान सुकल्यात त्या. आपण त्यांना स्वच्छ करून एका पातेल्यात घेतलंय. आपण 50 कैरीचं लोणचं करणार आहे. त्यासाठी मी घरगुती सामान घेतलेले आहे. आपल्याला घरगुती आणि साधे आणि सोप्या पद्धतीने लोणचं बनवायचे, तर ते आपण घरगुती सगळं मसाला बनवणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मी हे हळकुंड घेतलेले आहेत पावशेर, हे मेथी दाणे आहेत. आपण मेथी जी भाजी खातो त्याचे मेथी आहेत, हे मेथी दाणे म्हणते त्याला, ते पावशेर घेतलेले आहेत. आणि मी डायरेक्ट मोहरी डाळच आणलेली आहे. मोहरी आम्ही मोहरी घालतो शेतातली, पण माझ्याकडे मोहरी नव्हती, मला मोहरी विकत घ्यावं लागते, त्यासाठी मी मोहरी डाळच विकत घेतलेली आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटीभर धने आणि एक 10 ते 12 मिरची, लाल मिरची घेतलेली आपण सुकलेली.
आणि आपल्याला लोणचं खाताना खोकला येऊ नये म्हणून आपण त्यात घालणार आहे लवंग आणि ही निम्मी डब्बे आपण हिंगाची टाकणार आहे. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो मीठ. तर मी खडा मीठ वापरणार आहे इथं, कारण की आपल्याला बारीक मीठ वापरायचं नाही. खडा मिठाने लोणचं छान होते आणि टिकतेत पण. तर चला तर मग आता आपण हे मी सगळे हळकुंड बारीक करून घेणार, थोडेसे खलबत्त्यात असे तुकडे तुकडे, आणि ते आपण सगळे हा मसाला तेलात भाजून घेणार आहे. चला तर मग मी पुढची प्रोसेस तुम्हाला नंतर दाखवते.
हे बघा, इथंच मी सगळ्या प्रकारचे मसाले दाखवत आहे. काय साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहेत आपण लोणचं. आपण लोणचं घरगुती पद्धतीने असेच बनवत असतो. बघा तर मग हे सगळे.
हे बघा, आपण सगळा मसाला असं छान भाजून म्हणजे त्याला तळून बारीक करून घेतला मिक्सरमध्ये. हे बघा, आपण हे बारीक हळकून केलेले आहेत सगळे, तिथूनच घे ना. हे हळकून बारीक केलेले आहेत. हे मेथ्या आहेत ना, जास्त बारीक नाही करायचे, आबडधोबड ठेवलेले आहेत, म्हणजे एक मेथी दोन ठिकाणी होईल अशी केलेली आहे. हे मीठ पण आपण बारीक केलंय आणि हे धना आणि मिरची आणि लवंग आहे यात. आणि हे मोहऱ्या पण आपण थोड्याशा अशा आंबळ उंबळ भाजून घेतलेल्या आहेत, जास्त पण भाजायच्या नाहीत. तर हा पण हा असा सगळा मसाला केलाय. आता आपण हे ह्या फाकात कालवणार आहे. बघा तर मग सगळा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान पद्धत आहे घरच्या घरी लोणचं बनवण्याची, ही साधी आणि सोपी पद्धत. छान आता याला आपण हा मसाला या फाकांना मिक्स करून घेणार आहे. आम्हाला थोडंसं लोणचं बनवायला उशीरच झालाय. उशीर म्हणजे पाऊस लवकर आलाय. तसे आमचे उन्हाळी कामं आवरले होते, पण पाऊस लवकर आल्यामुळे आम्हाला उशीर झाल्यासारखा वाटतोय. आणि आपण ह्या फाका एकदम सुकून दिलेल्या आहेत, एकदम कोरड्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं लोणचाला पाणी सुटायला टाइम लागतो बरं का. तर बंद मिक्स करते चांगलं मी अगोदर. हे बघा, झालेत आपले असे लोणचं मिक्स केलेत आपण सगळे आता मसाला आणि ह्या सगळ्या फाका तर छान असे मिक्स झालेत. आपण यात तेल आत्ताच टाकणार नाही, तेल थोडंसं याला पाणी सुटलं का मग आपण तेल गरम करून टाकणार आहे, कारण की आत्ता जर टाकलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आम्ही आमचे घरगुती लोणचं बनवत असतो. बघा तर किती छान झाले, तुम्ही पण बनवून बघा. आणि आपण हे आता डायरेक्ट बरणीत भरणार नाही आहे, कारण की बरणीचं तोंड छोटं असतं आणि त्यात खराब होण्याची शक्यता असते, त्याला हवा लागत नाही. तर आपण असे मोठ्या ह्याच्यात ठेवणार आहे, याला पातळ इथून झाकून टाकणार आहे आणि एक 15 दिवसांनी आपण मग हे बरणीत भरणार आहे चिनी मातीच्या. चला तर मग बाय बाय.